सातारा तालुक्यातील वडूथ या गावातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका माहेरी आलेल्या विवाहितेने दोन वर्षाच्या बाळाला घेऊन कृष्णा नदीत केली आत्महत्या. संचिता अक्षय साळुंके असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव. अक्षितेचा मृतदेह कृष्णा नदी पात्रात सापडला असून संचिताचा मृतदेह शोधण्याचे काम चालू. सातारा जिल्ह्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. या दरम्यान वडूथ गावाच्या हद्दीत कृष्णा नदीच्या पुलावरून एका विवाहितेने आपल्या दोन वर्षाच्या मुलीला घेऊन उडी मारून आत्महत्या केली आहे. संचिता अक्षय साळुंके असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. संबंधित विवाहिता ही वडूथ येथे आपल्या माहेरी आली होती. या घटनेत दोन वर्षीय अक्षिताचा मृतदेह कृष्णा नदी पात्रात सापडला असून संचिता साळुंके यांचा मृतदेह शोधण्याचे काम सध्या सुरू आहे. या घटनेची नोंद सातारा तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.